नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर महानगरपालिकेचा रणसंग्राम संपलेला आहे, पण मुंबईमध्ये काय गोंधळ थांबायला तयार नाही, कारण मुंबईमध्ये महापौर पदासाठी सगळं घोडं अडकलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की निकाल कसा लागला आहे. व एकोणनव्वद भारतीय जनता पार्टीचे आलेले आहेत आणि एकोणतीस एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आलेले आहेत आणि दोघांचे मिळून एकशे अठरा स्पष्ट बहुमत आहे, सगळं ओके. बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टी आपला मुंबईमध्ये महापौर करावा ही इच्छा त्यांची होती आणि ती ह्यावेळेस पूर्ण होती असं वाटत होतं, पण तसं काही चिन्ह चिन्ह दिसेनात. कारण एकनाथ शिंदे ह्या कालपासून अशी गोष्ट लक्ष ऐकण्यात येते, एकनाथ शिंदे यांचे महा नगरसेवक पण आपल्याकडे महापौरपद असावं अशी इच्छा व्यक्त करतात आणि ते साहजिक आहे, कारण एकनाथ शिंदेच्याच जीवावर आज महापौर मुंबईमध्ये व्हायला लागला आहे. जे होईल आता भार महायुतीचा जे महापौर होईल ते एकनाथ शिंदेची जर साथ नसती तर होणं अशक्य होतं, पण ती जरी ठीक आहे तरी पण सा स्वाभाविक असं असतं किंवा ज्याचं जास्त येईल त्याच्याकडं ते पद मेन पद त्याच्याकडं असतं. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचा बऱ्याच दिवसानं महापौर होईल अशी चिन्ह होती, पण त्याच्यात आता अडथळा येण्याची शक्यता दिसायला लागली आणि त्याचीच गो खबरदारी गोष्ट म्हणून एकनाथ शिंदे यांचे ताजलँड हॉटेल मुंबईच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एका एकोणतीस नगरसेवक त्यांनी ठेवलेले आहेत, म्हणजे एक प्रकारे नजर कैदेतच ठेवलेले आहेत. आणि त्याच्यात आत्ताच एकनाथ आपले संजय राऊत ज्यांचे सारखंच बारमाही चोवीस तास पत्रकार परिषद चालू असते, ते संजय राऊत त्यांनी अजून असं सांगितलं की बाबा मी पण तिथं जेवायला जाणार आहे. त्याच्यामुळे अजून खळबळ उडाली की बाबा काय त्यांच्या संपर्कात आहे का. ते असे म्हणले की संपर्क आम्हाला कसाही साधता येऊ शकतो, कुणीही कोणाशी कसाही वेगवेगळ्या प्रकारे संपर्क साधू शकतो. त्याच्यामुळं अजून मोठी खळबळ माजलेली आहे त्या गो महापौर पदाविषयी एक इंटरेस्ट जास्त वाढलेला आहे लोकांचा की बाबा नेमकं काय होतं आहे. ते एकोणतीस बहा उद्धव ठाकरेंना सपोर्ट करतात का उद्धव ठाकरे त्यांना सपोर्ट करतात का महाविकास आघाडीसारखा काय प्रयोग होतो आहे का काहीच होणार नाही आणि महापौर भाजपचाच होईल हे आत्ता काय सांगता येत नाही, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर बाहेर देशात गेलेले आहेत दावोसला, चार पाच दिवस इथं नाहीत असं कळतं आहे. मग त्यांच्याही मागच ही गोष्टी चालू आहेत आणि ते देवेंद्र फडणवीस भयानक डोकेवाला माणूस आहे. जे मागं चाळीस वर्ष शरद पवारांनी केलं तेच देवेंद्र फडणवीस आत्ता करतात. त्यांचा काय थांगपत्ता लागू देत नाहीत, ते नेमकं काय करायला लागलेत का करून घेतात लोकांकडून. चर्चा वेगळीच असते, होतं आहे तिसरंच असंही करतात ती कधी कधी. मग आता <clears throat> येणाऱ्या एक दोन दिवसात लक्षात येईल की बाबा महापौर नेमका कोणाचा होईल. आत्ता सध्याच्या कंडिशनला आज तर कुणीच सांगू शकत नाही की कुठल्या पक्षाचा महापौर होईल, कोण होईल हे तर पुढचा विषय आहे, कुठल्या पक्षाचा होईल हेच सांगता येत नाही. तोपर्यंत वाट पाहणे आपलं काम आहे, आपण काय दुसरं करू शकत नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र. तेवढं सबस्क्राईब करा चॅनलला.